नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. डिप्रेशनचा प्रभाव आता संपत आला असून आज त्याचं अस्तित्व संपणार आहे. महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात आज ढगाळ परिस्थिती आहे. मात्र विशेष पावसाची नोंद महाराष्ट्रात खूप कमी ठिकाणी झालेली आहे. पुढील हवामान अंदाज कसा असेल याविषयी आपण सविस्तर अंदाज घेणार आहोत. GFS मॉडेलनुसार उद्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, मराठवाड्याच्या काही उत्तर इकडे भागामध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागात हलक्या पावसाला सुरुवात उद्या होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी सुरू होईल. खास करून सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या घाटमाथ्यावर याचं प्रमाण वाढेल. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं विरळ सरींना सुरुवात 20 तारखेला होईल असा अंदाज आहे. महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण साधारण 21 तारखेपासून विदर्भ, मराठवाडा असं वाढायला सुरुवात होईल. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण होईल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पडेल. त्यामुळे एकूणच 21 तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. GFS मॉडेलने 22 तारखेला मराठवाड्याच्या चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, हिंगोली, वाशिम या जिल्ह्यांबरोबरच मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. पश्चिम महाराष्ट्रात देखील कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुणे, सातारा जिल्ह्यातही पावसाची शक्यता 22 तारखेला आहे. 23 तारखेला थोडं मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, ओरिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्र, उत्तर कर्नाटक या भागात पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे एकूणच भारताच्या अनेक राज्यात पावसाची व्याप्ती वाढणार आहे. GFS मॉडेलने मात्र मराठवाडा आणि विदर्भामध्ये खूप मोठं पावसाळी क्षेत्र 24 तारखेला दाखवलं आहे. थोडा उत्तर महाराष्ट्रात आणि इतर कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असंही वातावरण राहील, परंतु तुलनेत मराठवाडा, विदर्भात अधिक पावसाची शक्यता आहे. हे पावसाळी क्षेत्र एक कमी दाबाच्या स्वरूपामध्ये आहे आणि ते मध्य प्रदेशवरून थोडं गुजरातकडे सरकत आहे. त्यामुळे त्याचा परिणाम 25 तारखेला पश्चिम विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. या वातावरणातून मुंबईच्या आजूबाजूने थोडं अधिक पावसाळी क्षेत्र निर्माण होऊ शकतं असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. त्याच वेळेस पूर्व विदर्भातही नवीन सिस्टम सक्रिय होईल.
महाराष्ट्रातील पाऊस लगेचच संपणार नाही. म्हणजे आपण ज्या ठिकाणी 21 तारखेला सुरू झालेला पाऊस 27लाही महाराष्ट्रामध्ये असणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर कोकण, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पावसाची हजेरी असणार आहे. आत्ताच्या अंदाजानुसार या क्षणाच्या 28 तारखेला उत्तर महाराष्ट्र, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, जळगाव, धुळे, नंदुरबार या काही जिल्ह्यात अतिवृष्टीची शक्यता दाखवण्यात आली आहे. मात्र हा आत्ताचा अंदाज आहे. उत्तर कोकणात मुंबईसह पावसाचा प्रभाव अधिक असेल. आपण बघतो तर 19 तारखेपासून म्हणजे उद्यापासून महाराष्ट्रात पावसाला विरळ सुरुवात होईल असा या मॉडेलचा अंदाज आहे. 20 तारखेपासून महाराष्ट्रात खंडाचा प्रभाव संपेल, पुन्हा पावसाला सुरुवात होईल, अनुकूल अशा प्रकारचं ढगाळ वातावरण तयार होईल. प्रत्यक्ष पावसाला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून आणि विदर्भातून सुरुवात 21 तारखेला होईल असा अंदाज आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात 22 तारखेला पावसाची सुरुवात होईल. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ, मराठवाडा पावसाचा जोर 23 तारखेला वाढेल. उर्वरित महाराष्ट्रातही पाऊस असेल, परंतु प्रमाण कमी असेल. 24 तारखेलाही महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक राहील. स्कायमेटने मात्र विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं 25 तारखेला मोठं पावसाळी वातावरण दाखवलं आहे. महाराष्ट्रात अतिवृष्टीची परिस्थिती स्कायमेटने 26 तारखेला दाखवली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात खूप ठिकाणी पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. त्यामुळे 27लाही महाराष्ट्रात खूप मोठं पावसाचं प्रमाण सर्वदूर असण्याची शक्यता आहे. 28 तारखेला देखील कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रात, मराठवाड्यात, विदर्भात खूप मोठं पावसाळी क्षेत्र आपल्याला बघायला मिळेल. स्कायमेटने 29 तारखेला देखील महाराष्ट्रात पाऊस दाखवला आहे. कोकणात पावसाची तीव्रता अधिक आहे. पाऊस 30 तारखेला देखील असणार आहे. 1 तारखेपासून पावसाचं प्रमाण जरी कमी होत असलं तरी संपूर्ण भारतामध्ये राजस्थानसहित पावसास अनुकूल स्थिती आहे. तरी त्याच्या परतीच्या प्रवासात प्रचंड अडथळे असणार आहेत. त्यामुळे गतिमान पद्धतीने मान्सूनचा परतीचा प्रवास यावर्षी होणार नाही. महाराष्ट्रातला पावसाचा प्रभाव 1-2 तारखेला जरी कमी होत असला तरी स्थानिक वातावरण राहणार आहे आणि त्यामुळे भारतात बहुतांश भागात पाऊस पडणार आहे. आपण बघा, 2 ऑक्टोबरला देखील राजस्थानपर्यंत पावसास अनुकूल परिस्थिती आहे. आर्द्रता संपलेली नाही, त्यामुळे मान्सूनचा परतीचा प्रवास होऊ शकत नाही.
आपण 3 तारखेलाही बघतो, संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आर्द्रता आहे. स्थानिक स्वरूपाचं पावसाचं वातावरण देखील असणार आहे. परंतु पावसाचा जोर हा साधारणपणे 21 तारखेपासून तर 30 तारखेपर्यंत आहे. इतर वेळेस पाऊस असेल परंतु तो कमी प्रभावाचा असेल. 20 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु पावसाचा जोर कमी असेल असा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. 21 तारखेला मात्र विदर्भ मराठवाड्यातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज या मॉडेलने कायम ठेवला आहे. या मॉडेलने 22 तारखेला कोकण किनारपट्टीसहित मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र या भागात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. 23 तारखेला मात्र महाराष्ट्रातील अनेक भागात पावसाचं प्रमाण असण्याची शक्यता आहे. पूर्व भारताकडून एक कमी दाब निर्माण झालेला आहे आणि त्याचा परिणाम देखील महाराष्ट्राच्या हवामानावर होईल. 24 तारखेला आपण बघतो कमी दाब विदर्भापर्यंत पोहोचणार आहे. त्या दरम्यान दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या दक्षिणी भागात जोरदार पावसाला सुरुवात होईल. आजच्या अंदाजानुसार कमी दाब हा महाराष्ट्रात प्रवेश करेल असा अंदाज असल्यामुळे विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये म्हणजे पूर्व विदर्भासहित या कमी दाबाचा प्रभाव पडणार आहे. यामध्ये खास करून अकोला, अमरावती, नागपूर, वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांचा समावेश असेल. सुरुवातीला याचा भंडारा गोंदियावरही परिणाम होणार आहे. त्यामुळे हा कमी दाब आज महाराष्ट्रावर येताना दाखवला आहे. 26 तारखेला मात्र भयावह पावसाची परिस्थिती छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, बीड, परभणी या नांदेडच्या काही भागात, वाशिम, हिंगोली या सर्व भागात असणार आहे. त्यामुळे एक महाराष्ट्रामध्ये एक मोठं संकट येण्याची शक्यता आहे. जळगावमध्ये केळीच्या बागा आहेत, केळी काढणीस आली असेल तर 26-27 तारखेच्या आधी केळी काढून घ्या, अन्यथा केळीचं मोठं नुकसान होणार आहे. नाशिककरांनी एक लक्षात ठेवा, ज्या भागात पूर्व नाशिकसहित पाऊस कमी झाला आहे, तुफान पाऊस होणार आहे, अतिवृष्टी होणार आहे. या कमी दाबामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टी होण्याची शक्यता असून सर्वांना काळजी घ्यावी लागेल. याचा खास प्रभाव मराठवाड्याच्या उत्तरेला, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असा राहणार आहे.
अरबी समुद्रातून मिळालेल्या साथीमुळे किंवा बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे नाशिकसह उत्तर महाराष्ट्रात याचा प्रभाव अधिक जाणवण्याची शक्यता आहे. हा कमी दाब जातो ना जातो तो दुसरा कमी दाब लगेचच ओरिसा, झारखंड, छत्तीसगडवर तयार होतोय. 23 तारखेला तयार होणारा पूर्व भारतातील कमी दाब 24 तारखेला रात्री हा मध्य प्रदेशवरून महाराष्ट्राकडे झुकण्याची शक्यता आहे. हा अंदाज अतिशय महत्त्वाचा आहे. पहिल्यांदा गोंदिया, भंडारा आणि नागपूर वर त्याचा परिणाम होईल. अमरावती, अकोल्यातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. अकोला, अमरावती वसून तो बऱ्याच महाराष्ट्रात सरकत असून त्याचा जळगाव, धुळे, नंदुरबारवरही परिणाम होणार आहे. त्यामुळे त्याचा परिणाम जवळपास छत्रपती संभाजीनगरपर्यंत जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो नंतर 26-27ला थोडा पुन्हा एकदा तो मध्य प्रदेश, गुजरातकडे सरकेल. मात्र अरबी समुद्रातून आलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात खूप पाऊस होण्याची शक्यता आहे. यापुढील अंदाज अतिशय तत्परतेने बदलत आहेत. आपण सकाळी बघितलेला अंदाज आणि आत्ताच्या बघितलेल्या अंदाजात खूप मोठी तफावत आहे. अतिवृष्टीचे संकेत एका कमी दाबामुळे गोंदिया, भंडारा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड उत्तर, अहिल्यानगर उत्तर, संपूर्ण नाशिक आणि मुंबईसह पालघर या जिल्ह्यांमध्ये, पुण्याच्याही उत्तरेकडे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. शिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्गलाही त्याचा फटका बसेल, कारण या कमी दाबाकडे खेचले गेलेल्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे किनारपट्टी भागात मोठा पाऊस होईल. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रावर एक आसमानी संकटाची शक्यता आहे. कारण हा पाऊस अतिशय मोठ्या प्रमाणात असू शकतो. नद्यांना पूर येणं आणि यामध्ये खूप मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. त्यामुळे ज्यांच्या केळीच्या बागा आहेत त्या वाचवा. ज्यांचं सोयाबीन आता काढायला आलंय परंतु थोड्या शेंगा ओल्या आहेत असं समजून आपण थांबला आहात, तेही सोयाबीन काढून घेण्याची वेळ आहे. काहीही शिल्लक या विभागात राहणार नाही, कारण या विभागात प्रचंड पावसाची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि अतिशय शांतपणे सूक्ष्म पद्धतीने तो बनवलेला आहे. 19 तारखेला आता उद्यापासून थोडं थोडं पावसाचं वातावरण नाशिक किंवा उत्तर महाराष्ट्र, थोडं छत्रपती संभाजीनगर असं बनायला सुरुवात होईल. म्हणजे महाराष्ट्रात श्री गणेशा होईल उद्या पावसाचा. पण 20 तारखेला पुन्हा विदर्भातून पावसाला सुरुवात होईल. थोडं महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे. त्यामुळे एकूणच पावसाचं वातावरण आता सुरू होत आहे. 21 तारखेला आपण बघतोय मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र निर्माण होणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातही त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. 22 तारखेला मात्र नाशिकसह छत्रपती संभाजीनगर, धुळे, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, मुंबईच्या आजूबाजूने घाटमाथ्यावर मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे आणि त्यामुळे या विभागात पावसाचा प्रभाव वाढेल. 23 तारखेला देखील बहुतांश महाराष्ट्रामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, विदर्भ, थोडा मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात किंवा पश्चिम विदर्भात पावसाचा जोर कमी राहील असं दिसतंय प्राथमिकदृष्ट्या. एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवर 24 तारखेला सरकतंय, परंतु हे महाराष्ट्राकडे सरकण्याची शक्यता सर्व मॉडेल आता सांगू लागले आहेत. साधारणपणे 24 तारखेला रात्री हे पूर्व विदर्भाच्या उत्तरेकडून म्हणजे गोंदिया, भंडारा, नागपूर, अमरावती, अकोला या विभागाला फटका देईल असं दिसतंय आणि नंतर ते महाराष्ट्रात झुकण्याची शक्यता आहे. आपण बघतो तो अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव या पट्ट्यापर्यंत, जालना, छत्रपती संभाजीनगरपर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रात अहिल्यानगर, बीडपर्यंतही त्याचा परिणाम होण्याची शक्यता उत्तरेकडून आहे आणि नाशिक जिल्ह्यासह मालेगाव, जळगाव, धुळे, नंदुरबारला याचा खूप मोठा फटका बसणार आहे. या विभागातील केळी बागायतदारांनी सावध व्हावं. इतर शेतकऱ्यांनीही आपली काढायला आलेली पिकं काढून घ्यावीत, कारण खूप मोठं पावसाळी क्षेत्र या विभागात निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा सर्वात मोठा पाऊस आपल्याला या वर्षभरातला जाणवण्याची शक्यता आहे आणि नाशिक आणि नंदुरबार, धुळ्यामध्ये साधारण 2 दिवस 26-27ला याचा परिणाम राहील, कारण अरबी समुद्रातील वारे त्याला मदत करतील आणि पर्यायाने या ठिकाणी पावसाचं प्रमाण वाढेल. हा पाऊस संपल्यावर पाऊस संपत नाही आहे, पुन्हा पुन्हा कमी दाब येणार आहेत. यावर्षी अति पावसाचं वर्ष ठरणार आहे. त्यामुळे आपण यापूर्वीच अंदाज देताना सांगितलं होतं की यावर्षी मान्सून देखील उशिरापर्यंत थांबणार आहेत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.